नमस्कार. केंद्र शासनाच्या माध्यमातून महिला सशक्तीकरण अभियानाच्या अंतर्गत 2024मध्ये नमो ड्रोन दीदी योजना सुरू करण्यात आली आणि याच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना निर्गमित करून पूर्ण देशभरात ही योजना राबवण्यासाठीचे निर्देश प्रत्येक राज्य शासनाला देण्यात आलेले आहेत. अखेर आता ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. 23 जानेवारी 2025 रोजी राज्यामध्ये ही योजना राबवली जावी यासाठी एक समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीची कार्यरेषा आणि या समितीच्या माध्यमातून अभ्यास करून ही योजना आता राबवली जाणार आहे. एप्रिल 2024मध्ये या योजनेच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या, परंतु ही योजना अंमलात आलेली नव्हती. ही योजना कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, ग्रामीण विकास विभाग आणि खते विभाग, महिला स्वयंसहायता गट आणि प्रमुख खत कंपन्या यांची संसाधने आणि प्रयत्नांनी सांगड घालून करून समग्र चालना देते. आर्थिकदृष्ट्या ड्रोनचा वापर व्यवहार्य असलेले योग्य क्लस्टर्स शोधून काढून विविध राज्यांमधील अशा क्लस्टर्समधील प्रगतशील 15,000 महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन पुरवण्यासाठी निवडले जाईल. ड्रोनच्या किमतीत 80% इतकी रक्कम केंद्रीय आर्थिक सहाय्य आणि इतर साधने, अनुषंगिक शुल्क यासाठी कमाल 8 लाख रुपये महिला बचत गटांना ड्रोन खरेदीसाठी दिले जाणार आहेत. 18 आणि त्याहून अधिक वयाच्या महिला बचत गटांच्या सदस्यांपैकी एका सदस्याची निवड राज्य ग्रामीण उपजीविका अभियान आणि LFC द्वारे 15 दिवसांच्या प्रशिक्षणासाठी केली जाणार आहे. 5 दिवसांचे अनिवार्य ड्रोन पायलट प्रशिक्षण आणि अतिरिक्त कीटकनाशक फवारणीच्या 10 दिवसांच्या प्रशिक्षणाचा समावेश होणार आहे. स्वयंसहायता गटातील इतर सदस्य, कुटुंबातील सदस्य ज्यांना इलेक्ट्रिकल वस्तूंची दुरुस्ती, फिटिंग आणि यांत्रिक कामे करण्याची इच्छा आहे, त्यांची निवड राज्य ग्रामीण उपजीविका अभियान आणि LFC द्वारे केली जाईल, ज्यांना ड्रोन तंत्रज्ञान सहाय्यक म्हणून प्रशिक्षित केले जाईल. हे प्रशिक्षण ड्रोनच्या पुरवठ्यासह पॅकेज म्हणून दुरुस्त दिले जाणार आहे. पुरवठ्यासह पॅकेज म्हणून दिले जाणार आहे. ड्रोन कंपन्यांद्वारे ड्रोन खरेदी करण्यात, ड्रोनची दुरुस्ती आणि देखभाल करण्यात बचत गटांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन ड्रोन पुरवठादार कंपन्या आणि बचत गट यांच्यातील मदतनीस म्हणून LFC काम करतील. LFC याद्वारे नॅनो युरिया आणि नॅनो DAP यांच्यासारख्या नॅनो खतांचा स्वयंसहायता गटांसोबत ड्रोनद्वारे वापराला प्रोत्साहन देतील. स्वयंसहायता गट शेतकऱ्यांना नॅनो खतासाठी आणि कीटकनाशकांच्या वापरासाठी ड्रोन सेवा भाड्याने देतील. या योजनेअंतर्गत मंजूर केलेल्या उपक्रमामुळे 15,000 बचत गटांना शाश्वत व्यवसाय आणि उपजीविकेची सोय होऊन आर्थिक आधार मिळेल आणि ते वार्षिक किमान 1 लाख रुपये अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतील, अशी संकल्पना करण्यात आली आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.